देशवासियांची एकच भावना आहे की तिसरी बार, काय आवाज नाही आला, तिसरी बार हे हॅट्रिक करायचं आणि आम्ही सगळे असल्यामुळं अब की बार चार सौ पार आणि महाराष्ट्रात पंचेचाळीस पार, कोण कोण म्हणलं अठ्ठेचाळीस पार, जिल्ह्यातले दोन तर आत्ताच पार पडलेले आहेत असं मी या ठिकाणी आज घोषित करायला हरकत नाही. काय भाग्यवान आहेत ते माहिती नाही. संजय मंडलिकांच्या मुलाचं लग्न आहे, मी म्हटलं आत्ताच सगळे भागलाला एवढे सगळे तिकडे नेऊ नका म्हणजे झालं. ते म्हणले परवडणार नाहीत म्हणले. खरं म्हणजे मोदींच्या विषयी सगळंच बोलले. आमच्या आवाडे साहेबांनी तर आता मोदी हे आमच्यापेक्षा आवाडे साहेब मोदी काय आहे ते तुम्हाला सांगतायत, त्यामुळे मी मोदींच्या विषयी काही बोलणार नाही. म्हणजे तीनशे सत्तर राम मंदिर, आता मी जर हे सांगायला आवाडे बोललेत की म्हणले असं तुम्ही म्हणाल, म्हणून आमच्यापेक्षा आवाडे साहेब मोदींच्या विषयी चांगलं बोलतायत हे आता तुम्ही ऐकलं, मी ऐकलं. आता इथून पुढे कुठेही सभा असेल तर आम्ही मोदींच्या विषयी काय बोलणार नाही, आवाडे साहेब तुम्ही बोला असं. या निमित्ताने याचा विनोदाचा भाग सोडला तरी देशामध्ये आज एक नॅरेटिव्ह सेट झालेला आहे. एका बाजूला विरोधी पक्षाची आमच्यासारखी जी एक आघाडी रोज एकत्रित बसतायत, पिझ्झा खातायत, वडापाव खातायत, काय वाटेल ते खातायत, चहा पितायत आणि संध्याकाळी परत निघून जातात. एक वाक्य तर होत नाही. कोण प्रधानमंत्री माहिती नाही देशातल्या लोकांना, आणि म्हणतात की आम्ही मोदी हटाव या एकासाठी एकत्रित आले. आता मोदी का हटाव? तर मोदींनी ईडी लावली, मोदींनी इन्कम टॅक्स लावला, मोदींनी ज्यांना ज्यांना दरोडे घातले त्या सगळ्यांना जेलमध्ये घालतायत, त्यामुळे मोदी हटाव. पण देशातले लोक म्हणतात की यासाठी जर मोदी हटाव तुम्ही म्हणत असाल तर हा देश भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी आणि संरक्षण व्यवस्थेमध्ये कुणाच्या हातामध्ये देश मजबूत आहे तर तो मोदींच्या हातामध्ये आहे. आणि म्हणून अब की बार नाही, तीसरी बार मोदी सरकार हा नॅरेटिव्ह देशामध्ये सेट झाला आहे. तुम्ही सगळ्यांनी आता मगाशी राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणले की आमच्या पूर्व भागात जरा भानगडी जास्त आहे, पण पूर्व भाग हा महापुराने वेढलेला होता. कालच महाराष्ट्राच्या सरकारने निर्णय घेतला की साडेतीन हजार कोटी रुपये जागतिक बँकेच्या माध्यमातून मंजूर करून महापुराचं पाणी हे तिसऱ्या दुष्काळी भागामध्ये नेण्याची योजना हे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांनी अजित दादांनी एकत्रित निर्णय घेतला आणि कोल्हापूर जिल्हा हा महापूर मुक्त करायचा एक क्रांतिकारक निर्णय घेतलेला आहे.
तुम्हा सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना माहिती पाहिजे की मोदीजी सन्मान योजनेचे सहा हजार पाठवतायत, आपलं महायुतीचं सरकार तर त्यामध्ये सहा हजार रुपये घालतंय, म्हणजे बारा हजार रुपये शेतकऱ्यांना दर महिन्याला त्याच्या खात्यामध्ये कुणी हाताचा पंजा न मारता डायरेक्ट त्याच्या खात्यामध्ये जात आहे. हेही लोकांच्या मध्ये न्यायला पाहिजे. बारा बलुतेदार ही आपली ग्रामीण व्यवस्था आहे. यामधला कुंभार असेल, लोहार असेल, नाभिक असेल, चर्मकार असेल, या सगळ्यांना, या बारा बलुतेदारांना प्रत्येकाला व्यवसायासाठी एक लाख रुपयाचं या ठिकाणी देशाच्या मोदींनी विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत या बारा बलुतेदारांच्यासाठी देण्याचा निर्णय घेतलाय. जिल्हास्तरीय कमिटी झाली आहे. आपल्या सगळ्या लोकांनी आपापल्या गावातल्या बारा बलुतेदारांचे जेवढे प्रस्ताव द्याल त्या प्रत्येकाला एक लाख रुपये देण्याचा निर्णय हा मोदी सरकारने घेतला आहे. या सगळ्या योजना लोकांच्या पर्यंत पोहोचवून येणाऱ्या निवडणुकीमध्ये या लोकसभेमध्ये महायुतीचा प्रचंड विजयी मिळवण्याचा संकल्प.